नमस्कार शेतकरी मित्रांनो ग्रेट शेतकरी आपल्या युट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं स्वागत आहे आज आपण या व्हिडिओमध्ये आजचे हरभरा बाजारभाव बघणार आहोत तत्पूर्वी आपण ग्रेट शेतकरी यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं असेल सबस्क्राईब करा तसेच हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करा चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया बघा शेतकरी मित्रांनो कृषी उत्पन्न समिती चिखली या ठिकाणी आवकालेली नऊ क्विंटल जास्तीत जास्त दर आहे सात हजार दोनशे रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण दर सहा हजार तीनशे पन्नास रुपये क्विंटल आहे चापा हरभरा बघा तसे पुढील बाजार समिती मालकापूर या ठिकाणी आवकालेली एकशे छत्तीस क्विंटल जास्तीत जास्त दर आहे सात हजार एकशे ऐंशी रुपये क्विंटल सर्वसाधारण दर सहा हजार आठशे पन्नास रुपये क्विंटल जाते चापा हरभरा बघा तसे पुढील बाजार समिती लासलगाव निफाड या ठिकाणी आवकालेली दोन क्विंटल जास्तीचा दर आहे नऊ हजार दोनशे रुपये क्विंटल सर्वसाधारण दर सात हजार सातशे रुपये क्विंटल जात आहे जम्बू हरभरा बघा तसे पुढील बाजार समिती अकोला या ठिकाणी आवकालेली तेहतीस क्विंटल जास्तीत जास्त दर अकरा हजार सातशे रुपये क्विंटल सर्वसाधारण दर अकरा हजार तीनशे पन्नास रुपये क्विंटल जाते काबुली हर बरा